हिंगोली येथे आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी महिला दिनाचं औचित्य साधून हिंगोली पोलीस प्रशासनाच्या वतीनं विविध विभागातील महिला कर्मचारी यांची मोटरसायकल रॅली आयोजित करण्यात आली होती. सदर रॅली सकाळी दहा वाजता पोलीस अधीक्षक कार्यालय हिंगोली येथून अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांनी हिरवी झेंडी दाखवून सुरुवात करण्यात आली व हिंगोली शहरात महिला कर्मचाऱ्यांनी हेल्मेट घालून अतिशय शिस्तबद्धरित्या रॅलीमध्ये सहभाग नोंदवला. तसंच रॅलीमध्ये सहभागी महिला कर्मचाऱ्यांचे अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच पत्रकार बांधव व महिला कर्मचाऱ्यांना एकत्रितरित्या नवीन कायद्याचे प्रशिक्षण देण्यात आले. सर्व पत्रकार मंडळींनी महिला दिनानिमित्त अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. सदर प्रसंगी पोलीस अधीक्षक हिंगोली श्रीकृष्ण कोकाटे, अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, पोलीस उपअधीक्षक गृह प्रेमप्रकाश माकोडे, पोलीस निरीक्षक विकास पाटील, स्थानिक गुन्हे शाखा हिंगोली सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाम घेवारे, पोलीस उपनिरीक्षक सतीश ठेंगे व हिंगोलीतील सर्व पत्रकार बांधव, हिंगोली महसूल प्रशासन विभाग, वन विभाग, राज्य उत्पादन शुल्क विभाग, गृहरक्षक दल व विविध विभागातील महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. India news T V twenty four करिता गजानन धुरधुडे, हिंगोली, महाराष्ट्र.